नमस्कार मित्रांनो, Ganesh Supugade lifestyle या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा नव्याने सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला लंगोटी वॉलचे इथं ती पॅकिंग निघाले असतं ते कसं बसवायचं टोच्याच्या साहाय्याने हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे महत्त्वाचं आहे. हे जर नसेल तर वॉल खराब होण्याची जास्तीत जास्त चान्सेस असतात. हे बघा, हे नसेल तर वॉल तुटणार तुमचा. हे खूप इम्पॉर्टंट आहे. टोचा घ्यायचा आणि पॅकिंग घ्यायचं. हे बघा, हे पॅकिंग महत्त्वाचं असते. हे पॅकिंग नसेल तर तुमचा वॉल तुटण्याची शक्यता असते. हे बघा, डिक्सला थटून थटून घासून घासून वॉल खराब होणार तुमचा, म्हणजे ट्यूबच खराब झाली. पहिल्यांदा हे असं पॅकिंग लावायचं, सेट करायचं व्यवस्थित, उलटं करायचं, पाय द्यायचा त्याच्यावर, ओके. आणि टोच्याच्या साहाय्यानं कटवून कटवून हळूहळू बसवून घ्यायचं. हे बघा, हे बघा असं, हे बघा असं हळूहळू हळू बसवून घ्यायचं, व्यवस्थित बसतं. जास्त काय मेहनत लागत नाही, फक्त डोकं वापरायचं. हे बघा, हे जर नसेल तर तुमचा वॉल कट होणार. हे बघा, सावकाश हळूहळू बसवून घ्यायचं, चारी बाजूने बसवून घेतलं ते व्यवस्थित बसतं, काय अवघड नाहीये, बघून घ्या. अशाच नवनवीन ट्रिक जाणून घेण्यासाठी Ganesh Supugade lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरभरून कमेंट करा. हे बघा, बसलं, ओके. हे बघा, खूप इम्पॉर्टंट आहे हा पार्ट. धन्यवाद, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.